नमस्कार मित्रांनो, तुमचा RickshawwalaNiu_star आणि भावानो आपला हे नवीन ब्लॉग आहे. तर ब्लॉग आपण चालू केलेला आहे भावानो. तर भावानो आजचा दिवस कसा जातोय खास ते आपण बघूया, कारण तुम्हाला तर माहिती आहे, जसं मला इंस्टाग्रामला तुम्ही सपोर्ट करता, जसं इंस्टाग्रामला आपले मिलियनला व्हिडिओ आहेत, तसे भावानो आपल्या यूट्यूबला पण सपोर्ट करा. आणि आपण आपल्या आजचा दिवस कसा जातोय तो आपण या ब्लॉगमधून बघूया. तर पहिलंच आपल्याला कस्टमर भवानीचा भेटलेले आहे आणि सकाळ सकाळ आपलं पहिलीच भवानी आपल्याला झालेली आहे. तर आपल्याला जायचे भवानी कुठं? बाणेरला झुडिओला. आणि पहिलं कस्टमर नाही रॅपिडो नाही ओला नाही उबेर, कसली गरज नाही, डायरेक्ट आपल्याला कस्टमर भेटलेलं आहे. तर आपली सुरुवात भावना आज कडक होणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण कस्टमरला विचारू शकतो की दादा तुम्हाला कुठं बोला जायचंय?
बाणेर झुडिओ.
बाणेर झुडिओला जायचंय. कसं तुम्हाला म्हणजे तुम्हाला किलोवरती घेऊन जाऊ का मीटरवरती घेऊन जाऊ?
मीटरवरती म्हणजे मीटरवरती भाडं बोलले तर भाडं.
<laughs> ठीक आहे, तुम्हाला भाड्यावरती जाणार, कारण तुम्हाला किलोचा विषय काय समजलेला नाही. <laughs> काय विषय नाही. रिटर्नला तुम्ही येणार आहे का साहेब, कसं काय?
नाही, वेटिंग आहे माझी अर्धा एक तास.
ठीक आहे, ठीक आहे, अर्धा तास वेटिंग. जर तिथं आपल्या जर दोन चार राईड भेटल्या तर 100% आपण सरांना हे रिटर्नला घेऊन येणार आहे. त्याच्यामुळं RickshawwalaNiu_star. चला आता पुढचा प्रवास आपण बघूया. तर आपण साहेबांना आता झुडिओला घेऊन चाललोय आणि आता झुडिओमध्ये पोहोचल्यानंतर दुसरी राईडचं बघूया आपण. तर काय विषय नाही. साहेब कसं तुम्हाला कसं वाटतं, प्रवास कसा वाटतं आपल्या या RickshawwalaNiu_starच्या गाडीमध्ये?
चांगलं प्रवास.
हा तर भावानो सरांना घेऊन जातो साहेबांना नाही का. तर आता प्रवास तर त्यांना खूप चांगला वाटतं, तुम्ही बघू शकता इकडे नाही का, चांगल्या वातावरणामध्ये त्यांना कसंही वाटतं एकदम व्यवस्थित. साहेब कसं वाटलं तुम्हाला?
हा व्यवस्थित.
कारण आपल्याला साहेब आता रिटर्नला पण भेटलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय साहेबांच्या नाही का जिथं पिकअप केलं होतं तिथून आता साहेबांना ड्रॉप करायचे. त्याच्यामुळे काही विषय नाही भावानो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल तर 100% एक लाईक एक सबस्क्रायबर करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा. कारण भावानो तुम्हाला माहिती आहे आपला रिक्षा न्यू स्टारवाला हे नवीन ब्लॉग चालू केलेला आहे. तर भावानो प्रत्येकाने सपोर्ट करा. बस हा ब्लॉग इथं संपतोय, पुढच्या नेक्स्ट ब्लॉगला भेटूया.